नेमकं काय हा सगळा प्रोजेक्ट आहे आणि कोण डोनर आहे आणि काय त्यांनी डोनेट केले?
अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून भक्तांना जास्तीत जास्त सुविधा कशा देता येतील याचा नेहमीच प्रयत्न जो आहे तो श्री साईबाबा संस्थानचा असतो. आपल्या जवळपास 85% सेवा ज्या आहेत त्या ऑनलाईन आहेत. या सेवेमध्ये जे आहे आज प्रिझ्मा AI या कंपनीमार्फत जे आहे ते AI based software जे आहे ते डोनेशनमध्ये संस्थांना दिलेलं आहे. त्यामध्ये जे आहे ते जे भक्त बाबांच्या दर्शनासाठी येतात त्याची अचूक अचूक नोंद जी आहे ते होण्यासाठी मदत होणार आहे. सोबतच जे आहे गर्दीच्या दिवशी, उत्सवाच्या दिवशी 1.5 लाख 2 लाख भाविक जे आहेत ते एका दिवशी दर्शनाला येतात. त्यावेळेस गर्दीचं व्यवस्थापन करण्यासाठी सुद्धा जे आहे ते मदत होणार आहे. क्रिमिनलचा डेटा जो आहे या ॲप्लिकेशनमध्ये आपण स्टोअर करणार आहे. असे क्रिमिनल जे आहे हे संस्थान परिसरामध्ये दर्शन लाईनमध्ये आले तर त्याचा अलर्ट जो आहे ते क्रिमिनल कॅमेऱ्यामध्ये त्याचा इमेज कॅप्चर होऊन त्याचा अलर्ट संस्थांना मिळणार आहे आणि त्यामुळे पुढे एखादी जी काय अप्रिय घटना होऊ शकते ते आपल्याला टाळता येऊ शकणार आहे. अनअटेंडेड वस्तू ज्या असतील, धमकीचा मेल पाठीमागा संस्थांना आलेला होता, तर अनअटेंडेड वस्तू काही परिसरामध्ये असतील तर त्याचा सुद्धा अलर्ट जो आहे तो मिळणार आहे. म्हणजे भक्तांना जी सुरक्षितता जी आहे त्याचं दर्शन सुकर व्हायला पाहिजे आणि त्याची सुरक्षितता जी आहे याचा नेहमीच प्रयत्न जो आहे तो श्री साईबाबा संस्थांचा असतो. त्या प्रयत्नांना जे या सिस्टीममुळे निश्चितचपणे पाठबळ मिळणार आहे. मी या प्रिझ्मा AI कंपनीचे जे सर्व त्यांचे संचालक असतील, त्यांचे डायरेक्टर असतील, सर्वांचं श्री साईबाबा संस्थांच्या वतीने त्यांचं अभिनंदन करतो. त्यांना धन्यवाद.
तर एकूण पाहिलं तर saibaba sansthan हे केवळ जिल्हा, राज्यच नव्हे तर आंतरराष्ट्रीय देवस्थान आहे. अशा परिस्थितीत इथे येणाऱ्या भक्तांची संख्या पाहता राज्य सरकारशी चर्चा करून गुन्हेगारांचा डेटा घेतला जाईल का?
सर्व ठिकाणी म्हणजे सर्व पोलीस स्टेशन जे आहे त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला जाईल. राज्यस्तरावर बी काही डेटा जो आहे त्यांच्याशी संपर्क साधून जेवढा जास्तीत जास्त डेटा या ठिकाणी सिस्टीममध्ये आपल्याला इन्कॉर्पोरेट करता येईल तो सर्व प्रयत्न जो आहे तो साईबाबा संस्थांच्या वतीने केला जाईल.